Sanjay Shirsat बोलतात, थेट जाऊया.
नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या जागेचा तिढा सुटलाय का आणि त्या ठिकाणी काय चित्र बघायला मिळेल? कारण आक्रमक अशी भूमिका सातत्यानं नाशिकचे आमदार hemant godase, खासदार hemant godase घेताना बघायला मिळते.
नाही, नाशिकच्या जागेबद्दल मला वाटतं वाद असायला नको. नाशिकच्या जागेवर दोन वेळेला खासदार राहिलेले hemant godase आहेत आणि दरवेळेला त्यांची ही लीड वाढत गेलेली, जवळपास तीन लाख मतांनी ते गेल्या वेळेला निवडून आले होते. म्हणून त्याचा आग्रह मी सुद्धा सीएम साहेबांकडे धरला होता की ही जागा शिवसेनेची आहे, ती शिवसेनेला मिळाली पाहिजे. रात्रीच्या बैठकीमध्ये तो तिढा सुटला असावा असा माझा अंदाज आहे आणि म्हणून आता कोणत्याही जागेवर असा तिढा राहिलेला नाही.
ज्या पद्धतीनं सर्वे पुढे करून तुमचे खासदार निगेटिव्ह,
निगेटिव्ह निगेटिव्ह सर्वे पुढे करून आपल्या काही जागा भाजप आपल्याकडे नेतात म्हणून नाराजगीचा आणखीन
अहो, या सर्वेवर तुम्ही विश्वास ठेवत जाऊ नका. सर्वे हा सर्व परिपूर्ण नसतो.
नाही नाही भाजपचा एक सर्वे आहे, त्या निगेटिव्ह सर्वे पुढे करून आपल्या काही जागा भाजप आपल्याकडे कमी करण्याचा प्रयत्न करून.
कमी करण्याचा प्रयत्न.
नाही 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 असा कोणी सर्वे समोर ठेवून जागा आपल्याकडे लादण्याचा प्रयत्न केला करत नाहीये आणि केलेला नाही पण. आणि त्या सर्वेवर आम्ही सुद्धा एवढा विश्वास ठेवत नाही. आपण जर पाहिलं तर गेल्या लोकसभेचा असलेला सर्वे, आता झालेल्या अनेक राज्यांचा सर्वे, सर्वे हा वेगळा होता आणि ॲक्च्युली निकाल लागलेला हा वेगळा होता. माझ्याही टायमाला गेल्या वेळेला विधानसभेच्या वेळेला प्रशांत किशोर जे मोठे सर्वे मानले जातात त्यांचे, त्यांनी माझी जागा सी कॅटेगरीमध्ये टाकली होती. मी प पंचेचाळीस हजार मताने निवडून आलो. म्हणून सर्वेवर आम्ही डिपेंड नाही, तर तिथलच्या कार्यकर्त्याचं मत, तिथलच्या मतदाराच्या मतावर हा आमचा निर्णय राहणार आहे.
पण अशी काही आमदारांनी सगळ्या मिळून किंवा पदाधिकाऱ्यांनी मिळून सीएम साहेबांकडे अशी काही नाराजी व्यक्त केली किंवा तक्रार केली की सर्वे पुढे करून भाजप कुठेतरी सीट आपल्या लाटू पाहते किंवा कमी.
नाही, भाजपचा या सर्वेचा काही संबंध नाही. आमच्या पक्षाचा निर्णय हे एकनाथ शिंदे साहेब घेतील, भाजपचा निर्णय देवेंद्र फडणवीस साहेब घेतील, राष्ट्रवादीचा निर्णय अजितदादा घेतील. म्हणून कोणी कुणाच्यावर कुरघोडी करतंय असं समजण्याचं काही कारण नाही आणि त्यांनी भाजपने कोणताही दबाव आमच्यावर टाकलेला नाही.
नाशिकच्या जागेसाठी आता छगन भुजबळांचं नाव येत आहे आणि त्याच्यासाठीच आज मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी गोडसे आलेले आहेत बैठकीला.
अनेक वेळेला अशा अनेक ठिकाणी अनेकांची नावं येत असतात, परंतु जोपर्यंत यादी फायनल नाही तोपर्यंत या नावाची चर्चा चालू असते. आज त्याच्यावर तोडगा निघून त्याच्यावर यादी सुद्धा आज प्रसिद्ध केली जाईल.